महाराष्ट्रात वाचतोय निवडणुकीचा टांका देवा भाऊ जा विरोधकांची लांका पारावरच्या चावडीवर चर्चा काय चर्चेचा विषय निवडणूक आहे चिरवायची रड्याची विजवायची नानाची चिरडायची आणि सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी एवढ्या मोठ्या पावसात काका पाता मारतो भारी एवढ्या मोठ्या पावसात मोडला काटा तुतारी वाजवत राय पण सत्तेची हाव काय सुटतच नाही युतीचे उपकार हा सत्तेत आला युतीचे उपकार हा सत्तेत आला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला कसलं काय घरातच बसून राय जनतेची याला काय पडलेलीच नाही लेखरूप पप्पू त्याचं नाव आईचं लेखरूप पप्पू त्याच नाव भाजपाला विरोध त्याचा एकच पाव भाजपाला विरोध एकच लॉजिक नाही काय नाही बरत राय से आलू उधर से सोना आहे का भाय ध्यास करू बहिणींचा विकास भाऊंचा ध्यास करू बहिणीचा विकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास विरोधकांसाठी मात्र सगळं अरे फरक नाही पडत मनात कोणाच्या काय आपला तर भाऊ फुल सपोर्ट आहे काय बोलतोस काय बस काय का <ईक> भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ राव आता काय काळजीचा विषयच नाही पाटाच पाणी कसं खळखळून म्हणतो भाजप महायुती हाय तर गती हाय राज्यात प्रगती हाय शेवटचा निर्णय तुझ्याच हातात हाय सांभाळून नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल गो बाय धुम धुम चिक चिक धुम